बेदम मारहाण, काळी निळी पडलेली पाठ आणि या मारहाणीमुळं झालेला मृत्यू. बीडच्या मस्साजोगचं संतोष देशमुख हत्या प्रकरण देशभरात गाजलं. तेव्हापासून गेल्या चार महिन्यात बीड जिल्हा आणि तिथली वाढती गुन्हेगारी कायमच चर्चेच्या केंद्रस्थानी राहिली. दररोज बीडमधून कुठली ना कुठली गुन्हेगारीची घटना समोर येताना दिसते. बीड जिल्ह्यातला असाच आणखी एक मारहाणीचा प्रकार आता समोर आलाय. अंबेजोगाई तालुक्यातील एका वकील महिलेला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या मारहाणीत वकील महिलेची पाठ पूर्णपणे काळी निळी पडली आहे. त्याचे फोटोही सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेत. मुख्य म्हणजे गावचे सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडूनच महिलेला मारहाण झाल्याची माहिती देण्यात येते. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या घटनेबाबत ट्विट करत संताप व्यक्त केलाय. बीडमधलं वकील महिलेच्या मारहाणीचं हे प्रकरण नक्की आहे काय? महिलेला मारहाण करणारे सरपंच आहेत कोण? या मारहाणीमागचं नेमकं कारण काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी नक्की घडलं काय ते बघूयात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून एक पोस्ट केली. त्यामध्ये अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपनं जबर मारहाण करण्यात आल्याचं आव्हाडांनी सांगितलं. तसंच महिलेनं गावातील ध्वनी प्रदूषणामुळं मायग्रेनचा त्रास होत असल्यानं आवाज कमी करावा, लाऊडस्पीकर लावू नयेत, घरापुढील पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत कार्यालयीन तक्रारी दिल्या होत्या. त्यामुळं तिला मारहाण करण्यात आली. या मारहाणीत महिला बेशुद्ध पडल्यानंतर दवाखान्यातून सुद्धा एका रात्रीत उपचार करून तिला घरी पाठवण्यात आलंय. सरपंच आणि इतर दहा पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करणं कितपत योग्य आहे? गावात सरपंचाचा कारभार कसा असेल? कोणत्या पक्षाचा हा सरपंच आहे? असा संतप्त सवालही आव्हाडांनी आपल्या पोस्टमधून केला होता. यासोबतच त्यांनी मारहाणीमुळं महिलेच्या पाठीवर झालेल्या जखमांचे फोटोही शेअर केले. यामुळं एकच खळबळ उडाली. आता मारहाणीचं हे प्रकरण नक्की आहे काय ते बघूयात. बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातील सनगाव इथे ज्ञानेश्वरी श्रीधर अंजान राहतात. त्या अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करतात. त्यांनी आपल्याला झालेल्या मारहाणीबद्दल माध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. गावातल्या मंदिरांच्या भोंग्यांचा आवाज अतिशय तीव्र होता, त्यामुळं माझं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. तेव्हा तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला मी गावचे सरपंच अनंत रघुनाथ अंजान यांना फोन केला. त्यावेळी मी त्यांना भोंग्यांचा आवाज कमी करायला सांगायची विनंती केली. सरपंच इथे राहत नाहीत, त्यामुळं त्यांना एखादा कर्मचारी पाठवायला सांगितलं. तेव्हा त्यांनी मला मी आवाज कमी करायला सांगतो असं सांगितलं, पण दोन तास होऊन गेले तरी आवाज कमी झाला नाही. तेव्हा मी सरपंचांना परत फोन केला. तेव्हा कर्मचारी माझा फोन उचलत नसल्याचं त्यांनी मला सांगितलं. त्यांच्या कर्मचाऱ्याचं घर माझ्या घरापासून जवळच असल्यानं मी त्यांच्याकडे गेले.
त्यांना मी देवळातल्या लाऊडस्पीकरचा आवाज कमी करायला सांगितलं तेव्हा मी नॉनव्हेज खाल्लंय, त्यामुळं मी देवळात जाऊ शकत नाही असं उत्तर त्या कर्मचाऱ्यानं मला दिल्याचं ज्ञानेश्वरी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. ह्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार का दिली याबाबतही स्पष्टीकरण दिलंय. जेव्हा कर्मचाऱ्यानं देवळात जायला नकार दिला तेव्हा मी पुन्हा एकदा सरपंच अनंत अंजान यांना फोन केला तेव्हा त्यांनी मला थेट पोलिसांना फोन करायला सांगितलं. तरीही मी पोलीस स्टेशनला फोन केला नाही. मी ग्रामविकास अधिकाऱ्यांना फोन करून ही सगळी परिस्थिती सांगितली आणि त्यांना आवाज कमी करायला सांगायची विनंती केली. तेव्हा मी सकाळी आल्यावर बघतो असं त्यांच्याकडून मला सांगण्यात आलं. सकाळपर्यंत हे सुरू राहील, त्याला काही इलाज नाही असंही ग्रामविकास अधिकारी मला म्हणाले. त्यामुळं मग नाईलाज म्हणून आणि सरपंचांच्या सांगण्यावरून पोलीस स्टेशनला मी फोन केला. पोलिसांना कळवायला लावणारे सरपंच अनंत अंजानच असल्याचं ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजान यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. जेव्हा ज्ञानेश्वरी यांनी या प्रकरणात पोलिसांची मदत घेतली तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी सरपंच अनंत अंजान थेट ज्ञानेश्वरी यांच्या घरी आला. त्यानं ज्ञानेश्वरी यांच्या आई-वडिलांवर दबाव आणायला सुरुवात केली. तुमच्या मुलीनं पोलिसांना फोन केलाय, तुम्हाला गावात धार्मिक कार्यक्रम करून द्यायचे नाहीत का, असा सवाल त्यांना आम्हाला विचारल्याचंही ज्ञानेश्वरी यांनी सांगितलंय. या गावात असंख्य मंदिर आहेत, अनेकांची वैयक्तिक मंदिर आहेत, तिथं भोंगे सतत सुरू असतात. भोंगे वाजले नाहीत असा एकही दिवस जात नाही असंही ज्ञानेश्वरींनी माध्यमांना सांगितलंय. दरम्यान हा मंदिरातल्या भोंग्यांच्या तक्रारीचा विषय झाल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीच्या पिठाच्या तीन गिरण्या जाणीवपूर्वक माझ्या घराच्या समोर टाकल्या. अख्ख्या गावचं दळण तिथून दळून जातं, त्यामुळं आम्हाला रोज त्या गिरण्यांच्या आवाजाचा आणि धुळीचा त्रास होतो. त्या आवाजामुळं मला मायग्रेनचा त्रास सुरू झाला. मला गेल्या अडीच वर्षांपासून सतत मायग्रेनचे अटॅक येतात. मला मायग्रेनमुळं ॲलर्जिक सर्दी, पाठदुखी असे असंख्य आजार सुरू झालेत. त्यामुळं मी या आजारांनी खूप त्रस्त आहे. जेव्हा मी औषध घेते तेव्हा मला बरं वाटतं, पण मला आवाजाचा त्रास होत असताना जेव्हा मला या गिरण्यांचा आवाज ऐकायला लागतो तेव्हा माझं डोकं दुखायला सुरुवात होते. मी किती वेळा गोळ्या घेणार असा सवालही ज्ञानेश्वरी यांच्याकडून करण्यात आलाय. दरम्यान गिरण्यांबाबत कार्यालयीन तक्रारी दिल्यामुळं त्या रागातूनच मला चौदा एप्रिलला मारहाण झाल्याचं ज्ञानेश्वरी यांनी सांगितलंय. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार चौदा तारखेला ज्ञानेश्वरी या आमराईत कैरा आणण्यासाठी जात असताना सरपंच अनंत अंजान आणि त्याच्या आठ ते दहा कार्यकर्त्यांनी त्यांना घेरून अमानुषपणे मारहाण केली. काळे रबरी पाईप आणि लाकडी काठ्यांनी ही मारहाण करण्यात आली. या मारहाणीबाबत ज्ञानेश्वरी यांनी सांगितल्यानुसार त्यावेळी दहा लोक आले होते. त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारलं. त्यातला एक जण हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं सारखं बोलत होता. घाण घाण शिव्याही देत होता असं ज्ञानेश्वरींनी सांगितलंय.
तसंच तू आमच्या विरोधात तक्रारी का दिल्यास, तुझ्या आईनं दिलेली तीनशे सातची केस मागे का घेत नाहीस, यापुढं आमच्या विरोधात तक्रार देशील का, अशी ही विचारणा या आरोपींकडून ज्ञानेश्वरी यांना करण्यात येत असल्याचं सांगण्यात आलंय. ज्ञानेश्वरी यांनी सांगितल्यानुसार त्यांनी मला बेशुद्ध होईपर्यंत मारलंय. मी त्या सरपंचाच्या मुलीच्या वयाची आहे. सरपंचांनी गावातल्या सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं असतं, पण या सरपंचाचं पद रद्द करण्यात यावं, कारण हा माणूस त्या लायकीचा नाहीये, अशी संतप्त मागणी ज्ञानेश्वरी यांच्याकडून करण्यात आली आहे. त्यावेळी माझ्यासोबत कुणीही नव्हतं, तिथं एक महिलाही नव्हती. मला सोडवायला कोणीही येणार नाही याची खात्री करूनच सरपंच आणि त्याच्या माणसांनी माझ्यावर हल्ला केलाय असं म्हणत या सगळ्यांवर मोक्का लावण्यात यावा, यांना जामीन मिळू नये, हत्येच्या प्रयत्नाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी ही ज्ञानेश्वरी अंजान यांच्याकडून सरकारकडे करण्यात आली आहे. दरम्यान यामध्ये आपल्याला पोलिसांनी संपूर्ण सहकार्य केलं असून पोलिसांमुळेच आपण आज जिवंत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. याबाबत आता युसुफ वडगाव पोलीस स्टेशनमध्ये सरपंच अनंत रघुनाथ अंजानसह सुधाकर रघुनाथ अंजान, मृत्युंजय पांडुरंग अंजान, अंकुश बाबूराव अंजान, नवनाथ दगडू मोरे, सुधीर राजाभाऊ मुंडे, राजकुमार ज्ञानोबा मुंडे, कृष्णा ज्ञानोबा मुंडे, ज्ञानोबा रपकाळ, नवनाथ जाधव अशा एकूण दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत आता पोलिसांकडून अधिकचा तपास करण्यात येतोय. सरपंच अनंत अंजान नक्की कोणत्या पक्षाचा आहे हे मात्र अजूनपर्यंत कळू शकलेलं नाही. पण या प्रकरणावरून आता राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. राज्यात घडणाऱ्या सततच्या घटनांवरून आधीच कायदा आणि सुव्यवस्थेवरून प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत. बीडमध्ये वैयक्तिक रागातून याआधी अनेक घडलेल्या घटनांनंतर आता एका महिलेलाही अशा अमानुषपणे मारहाण करण्यात आल्यानं बीडमधली गुन्हेगारी कधी थांबणार असाही सवाल आता सरकारला केला जातोय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.